तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय या अगोदर आपल्याला विनंती आहे, तुम्हाला जर काही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. आणि हो, तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग विषयाकडे वळूया.
राजसत्तेत कित्येक मराठा नेते आहेत, परंतु मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही. ही बाब अत्यंत खेदाची आहे. कारण जेव्हा आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जरांगे पाटील यांना शब्द दिला होता, जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या पूर्ण करतो. मागण्या मान्यही केल्या होत्या, परंतु त्या मागण्यांवर आजपर्यंत कार्यवाही नाही. यावेळी जरांगे पाटलांवर दुर्लक्ष का करण्यात आलं असा सवाल उपस्थित होत आहे. जरांगे पाटील यांच्या बाबतीत सरकारचा काही डाव तर नाही, कारण मुंबईत ठिकठिकाणी गणपती महोत्सव सुरू आहे. अशा परिस्थितीत जरांगे पाटील यांना मुंबईत उपोषणाची परवानगी देणे हाच तर डाव फडणवीस खेळत नाही ना, असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागण्या आहे की ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्या. संपूर्ण भारतात किंवा महाराष्ट्रातील बहुसंख्येने लोक किंवा लेखक किंवा पत्रकार असं म्हणतात की ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षण मिळू शकत नाही आणि सरकारही तेच म्हणते की हे शक्य नाही. म्हणून सवाल असा उपस्थित राहतो की जर का ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर प्रथम ओबीसींचे आरक्षण वाढवावं लागेल, त्यासाठी जाती जनगणना करावी लागेल. परंतु बीजेपीला जाती जनगणना करायची नाही, म्हणून हा विषय भिजत ठेवायचा ही नीती सरकारची आहे, ही नीती भाजपची आहे. या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळेजी काय म्हणतात पहा.
पोलिसांनी परमिशन दिलेली आहे जरांगे पाटलांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आझाद मैदानात बसण्याची.
पण ती संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच आहे आणि एक दिवसासाठीच आहे. जरांगे पाटलांनी एक दिवसाचं हे बंधन धुडकावून लावलेलं आहे. त्यांनी हसण्यावारी नेलेलं आहे की एक दिवसाचं धरणं किंवा उपोषण असू शकतं, एक दिवसानंतर काय करायचं ते आपण पुढे बघू असं ते म्हणालेले आहेत आणि त्यांनी एक प्रकारे सरकारला आव्हान दिलेलं आहे, हे लक्षात घ्या. मात्र एवढं नक्की की आज रात्री ते मुंबईच्या सीमेवर पोचतील आणि उद्या आझाद मैदानात पोचतील. आता सरकारचा काही वेगळा डाव असता तर असला तर गोष्ट वेगळी. गेल्या वेळेला जरांगे पाटलांना मुंबईत येऊच दिलं नव्हतं, त्यांना नवी मुंबईमध्ये थांबवण्यात आलं होतं. यावेळेला सरकार काय करतंय हे बारकाईनं पाहावं लागेल. एक गोष्ट मात्र तुम्हाला सांगतो, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर जरांगे पाटलांचा प्रभाव कमी झालाय असं म्हटलं जात होतं. जरांगे पाटील हे मैदानात उतरतील तेव्हा त्यांची लोकप्रियता टिकली आहे की नाही हे लक्षात येईल असं म्हटलं जात होतं. परंतु आंतरवेली सराटीपासून जो मोर्चा निघालेला आहे, जो मुंबईकडे कूच करतोय तो पाहिला तर जरांगे पाटलांची लोकप्रियता पूर्वी इतकीच कायम आहे आणि मराठा तरुणांची त्यांच्यावर श्रद्धा आहे असं म्हटलं पाहिजे. काही वेळेला लॉजिक मागे पडतं आणि श्रद्धा आघाडीवर येते, तसाच हा प्रकार आहे. जरांगे पाटील हे आपले नेते आहेत, कोणत्याही दबावाखाली न येणारा हा नेता आहे, कोणाला विकला न जाणारा हा नेता आहे. ही पूर्वीही भावना होती, आजही भावना आहे. म्हणजे खरं तर गेल्या वेळेला जेव्हा नव्या मुंबईमध्ये जरांगे पाटलांचा मोर्चा अडवला होता तेव्हा त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची फसवणूक केली होती. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मागण्या मान्य करतो असं सांगून नंतर त्याची अंमलबजावणी केली नव्हती आणि जरांगे पाटलांना परत जावं लागलं होतं. पण जरांगे पाटलांनी सरकारच्या जाळ्यात फसण्याचं नाकारलं, सरकारचा धिक्कार केला, सरकारने चुकीचं केलं असं सांगितलं आणि समाजाचा आत्मविश्वास पुन्हा मिळवलेला आहे, लक्षात घ्या. मला एक गोष्ट मात्र लक्षात येत नाही की गणेशोत्सवाच्या काळामध्ये जरांगे पाटील आझाद मैदानात जाणार आहेत, त्यांना महाराष्ट्र सरकारने म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या पोलिसांनी परवानगी कशी दिली? एरवी कोणाचा मोर्चा असता, कोणाचं धरणं असतं तर सरकार फार बारकाईने त्याकडे बघतं. गणेशोत्सवाच्या काळामध्ये इतका मोठा जमाव मुंबईमध्ये येणं हे फार धोकादायक आहे, लक्षात घ्या. जरी ते चेंबूरून फ्रीवेवरून गेले आणि फ्रीवे हा शहराच्या बाहेरून जातो, त्यामुळे पोलिसांनी सगळ्यात सुरक्षित मार्ग निवडलेला आहे, पण तरीसुद्धा आझाद मैदानात जेव्हा पोलिसांनी मर्यादा घातलेले पाच हजार लोक एकत्र येतील आणि ते संध्याकाळी सहा वाजता जाणार नाहीत तेव्हा काय परिस्थिती निर्माण होईल याचा विचार ज्याचा त्याने केलेला बरा.
मला यामध्येही सरकारचा डाव आहे की नाही संशय येतोय. याचं कारण समजा जरांगे पाटलांनी आपल्या अनुयायांना आवाहन केलेलं आहे की शांततेने वागा, संयमाने वागा. आजही ते सांगत होते त्यांच्या मुलाखतीमध्ये, त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये. पण जमावातल्या लोकांवर कुणाचंच नियंत्रण असत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे पोलिसांनी अशी परमिशन का दिली, कशी दिली, हे एक माझ्या दृष्टीने कोडं आहे. आणि तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक आता हळूहळू बाहेर येऊ लागलेले आहेत आणि ते असं सांगतायत की उद्या हिंसा झाली तर त्याची जबाबदारी जरांगे पाटलांवर आणि त्यांना समर्थन देणाऱ्यांवर असेल. याचा अर्थ पोलिसांच्या डोक्यामध्ये वेगळं काही चाललंय का असा प्रश्न मला पडतो. सरकारच्या डोक्यामध्ये वेगळं काही चाललंय का? जरांगे पाटलांना या सगळ्या प्रकरणात फसवण्याचं आणि नंतर त्यांच्यावर कारवाई करायची, अटक करायची वगैरे काही चाललंय का, अशी शंका मला वाटते. या शंकेसाठी माझ्याकडे कोणताही पुरावा नाही पोलिसांनी असंच केलंय असं म्हणायला. पण गणेशोत्सवाच्या काळात पोलिसांनी पाच हजारच्या का होईना मोर्चाला परवानगी दिली, हीच गोष्ट मला असो. जरांगे पाटलांना एक दिवसाच्या उपोषणाने काही साध्य होईल असं वाटत नाही. ते असं म्हणतायत की जर चोवीस तासच बसावं असं सरकारला वाटत असेल आम्ही आझाद मैदानात, तर चोवीस तासात त्यांनी आमच्या मागण्या मान्य करून टाकाव्यात, प्रश्न मिटला. पण या चोवीस तासात मागण्या मान्य होणार नाहीत याची जाणीव त्यांना आहे आतल्यात. आणि म्हणूनच ते असं सांगतायत की पाच हजार लोक आज येतील, पाच हजार लोक नंतर येतील, तेव्हा जरा संयमाने घ्या, सबूर करा असं ते आपल्या अनुयायांना सांगतायत. एक दिवस पोलिसांनी परवानगी दिली आहे, पण दुसऱ्या दिवशी त्यांना पुन्हा अर्ज करावा लागणार आहे असं सांगितलं जात आहे. आता पहिला दिवस हा शुक्रवारचा आहे, शनिवार, रविवार आणि पब्लिक हॉलिडे या दिवशी ते अर्ज करू शकणार नाही, त्यांना परवानगी मिळणार नाही असं पोलिसांनी आधीच जाहीर केलेलं आहे. त्यामुळे गडबड अशी आहे की शुक्रवारचा पहिला दिवस संपला म्हणजे सहा वाजता संपलं मर्यादा, की शनिवार रविवार जरांगे पाटलांना अर्जही करता येणार नाही आणि नंतर गणपतीसाठी सुट्टी वगैरे लक्षात घेतली तर पुढचे काही दिवस जरांगे पाटलांना परत जावं लागेल. त्यांनी याचा निश्चितपणे विचार केला असणार, पोलिसांचा हे गणित आणि हा डाव त्यांना कळत असणार असं मी गृहीत धरतो. याचं कारण आंदोलनांचा त्यांचा अनुभव मोठा आहे. पोलीस काय काय पवित्रे घेतात, काय काय जाळी टाकतात हे त्यांना माहिती आहे. पण प्रत्यक्षात काय घडणार आहे हे जरांगे पाटील आझाद मैदानात गेले तरच कळेल. त्यांना जर अडवलं पूर्वीप्रमाणे तर प्रश्नच मिटतो या सगळ्याचा.
मुद्दा असा आहे की सरकारने, फडणवीस सरकारने जरांगे पाटलांचं हे आंदोलन एवढं चिघळू का दिलं? माझा मूळ मुद्दा हाच आहे. कारण चार महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईत येणार असं जाहीर केलं होतं. त्यांचा कार्यक्रम त्यांनी ऐनवेळी जाहीर केलेला नाही, चार महिने आधी जाहीर केला आहे. चार महिन्यात त्यांच्याशी वाटाघाटी करता आले असता, सरकारचे मंत्री त्यांच्याकडे जाऊन बोलू शकतो, कोणीही मंत्री गेला नाही यावेळेला. बघा, गेल्या वेळेला किती मंत्री गेले होते, न्यायाधीश गेले होते, मंत्र्यांचे सेक्रेटरी गेले होते वगैरे वगैरे. यावेळेला चार महिन्यात कोणी मंत्री गेलेले नाही. फक्त दोन दिवस आधी मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी त्यांच्याकडे जाऊन आले, ते सुद्धा बोलणी करण्यासाठी गेले होते असं दिसत नाही. त्यांनी असं सांगितलं की मी त्यांना कोणत्या मार्गाने तुमचा मोर्चा जाणार हे विचारायला गेलो होतो वगैरे वगैरे. म्हणजे सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केलंय. आपण जरांगे पाटलांकडे दुर्लक्ष केलं तर ते आंदोलन मागे घेतील असा भ्रम सरकारला होतोय का? जरांगे पाटील अजिबात आंदोलन मागे घेणार नाहीत. त्यांनी आजपर्यंत आपल्या बाट बा, आपल्या मागण्या उत्तम रीतीने रेटलेल्या आहेत, शांतपणे रेटलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. आणि मराठा समाजातला तरुण वर्ग त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे यावेळेला जर फडणवीसांचा असा भ्रम असेल की आपण दुर्लक्ष केलं तर जरांगे पाटलांच्या आंदोलनातली हवा निघून जाईल, तर गैरसमजाच्या नंदनवनात आहेत असं म्हणायला पाहिजे. असो, मुद्दा हा आहे की हे अशा प्रकारे फडणवीसांनी दुर्लक्ष का केलं, जरांगे पाटलांची चर्चा का नाही केली, त्यांच्याशी वाटाघाटी का नाही केल्या, त्यांच्याकडे दूत का नाही पाठवले वगैरे वगैरे. माझा असा समज आहे याला फडणवीस सरकारमधली भांडणं किंवा मतभेद जबाबदार आहे. लक्षात घ्या, जरांगे पाटील सुद्धा राजकारण चांगलं समजतात म्हणून तो ते, ते एकीकडे एकनाथ शिंदेची स्तुती कर स्तुती करतात, एकनाथ शिंदे चाल चांगले आहेत असं म्हणतात, अजित पवार चांगले आहेत असं म्हणतात आणि फडणवीसांवर टीका करत बसतात, कधी कधी अर्वाच्य शब्दात सुद्धा, हे लक्षात घ्या. आता जरांगे पाटलांनी टार्गेट फडणवीसांना केलं. या आधीच्या आंदोलनात त्यांनी शिंदेना कधीही टार्गेट केलं नव्हतं. उलट शिंदे आपल्या बाजूला आहेत हे ते स्पष्टपणे सुचवत होते जाहीरपणे. यावेळेला त्यांनी थेट फडणवीसांना टार्गेट केलंय. कदाचित फडणवीसांच्या जातीमुळे केलं असेल. शिंदे मराठा आहेत, अजित पवार मराठा आहेत, त्यांना टार्गेट करून आपला काय फायदा होणार नाही असा विचार जरांगे पाटलांच्या मनात असेल. पण महत्त्वाची गोष्ट अशी की फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे शिंदे या आंदोलनाकडे वळलेले सुद्धा नाही.
शिंदे दोन दिवसापूर्वी आपल्या गावी गेले होते. जरांगे पाटील मुंबईत येत आहेत आणि शिंदे गावी जात आहेत. हा काय प्रकार आहे हे अनेकांच्या लक्षात आलं नव्हतं, पण शिंदे आता मुख्यमंत्र्यांना सहकार्य करत नाही असा अर्थ त्याचा काढला गेला होता. पण आता शिंदे पुन्हा मुंबईत आणि ठाण्यात आलेले आहेत असं आजच कळतंय. पण शिंदे यावेळेला पुढाकार कोणताही घेत नाहीयेत. खरं तर गेल्या वेळेला जेव्हा त्यांना नव्या मुंबईत अडवलं तेव्हा शिंदेंचा पुढाकार होता. मध्यरात्री जाऊन शिंदेनी आणि शिंदेंच्या दूतांनी तिथे वाटाघाटी केल्या होत्या. जरांगे पाटलांना लेखी आश्वासन दिलं होतं की तुमच्या सर्व मागण्या मान्य करू. ज्या मागण्या मागण्या मान्य केल्या नाहीत, केवळ निवडणुका तोंडावर आहेत म्हणून असं आश्वासन दिलं आणि चक्क फसवणूक केली. खरं तर जरांगे पाटलांनी शिंदेना जाब विचारायला पाहिजे, कारण शिंदेनी त्यांना आश्वासन दिलं होतं. पण शिंदेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, शिंदेंच्या हातात काय राहिलं नाही असा विचार जरांगे पाटील करत असतील. कदाचित शिंदे मराठा आहेत, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हाही विचार ते करत असतील. त्यामुळे त्यांचं टार्गेट हे देवेंद्र फडणवीस आहे हे लक्षात घ्या.